हे वोल्गा नदीच्या जवळ होतं त्यावेळेस आणि त्याच्यावर ताबा मिळवणं हे युद्धामध्ये एक खूपच महत्त्वाची गोष्ट होती. रशियाला लवकरात लवकर एक नेस्तानाबूत करण्यासाठी आणि उभं राहण्यापासून वाचवण्यासाठी जे तंत्र Hitler वापरत होता, त्या तंत्राप्रमाणे जर्मन सेना आणि त्यांच्याबरोबरीला रोमानियाच्या सेना या रशियावर चालून गेल्या भयंकर स्पीडनी. त्याच्यात एक टेक्निक आहे, त्या टेक्निकला एक खास वर्ड आहे इंग्लिशमध्ये. त्या टेक्निकप्रमाणे थोड्या काळात जोरात जोरात अटॅक करायचा, जास्त लांबचा अटॅक करायचा. ब्लिट्झक्रीग असं त्याला म्हटलं जातं जर्मन भाषेत, ब्लिट्झक्रीग. विमानं, त्यानंतर ग्राउंड फोर्सेस, नंतर नेव्ही, या सगळ्यांच्या गोष्टीचा वापर एकाच वेळेस करून खूप शत्रूला काही कळण्या अगोदर ही गोष्ट करायची की आपल्यावर अटॅक झालेला आहे आणि तो असा आहे. असा अटॅक स्टॅलिनग्राडवर Hitler ने केला तो एक 1945 साली. आता 1945 साली युद्ध तर एंड झालं, म्हणजे ही स्टॅलिनग्राडवरचा अटॅक ही युद्ध संपण्याची एक सुरुवात होती. कसं? स्टॅलिनग्राडमध्ये ज्यावेळेस जर्मन सैनिक होते, जवळजवळ 3 लाख जर्मन सैनिक स्टॅलिनग्राडमध्ये अडकले होते. आणि यांनी काय केलं, रशियन लोकांनी एक आयडिया केली. जर्मन सैन्याला त्यांनी पुढे येऊ दिलं आणि फ्लँक्स जे आपण म्हणतो, दोन्ही बाजूने असं, दोन्ही बाजूने अशी रशियन गेले आणि त्यांनी सप्लाय चेन जर्मनीची तोडली. सप्लाय चेन तोडल्यामुळं इनडायरेक्टली हा जो घेराव तयार झाला, सर्कल तयार झालं रशियन सैनिकांचं, रशियन डिफेन्सचं, याच्यामुळं हे मधले जे जर्मन सैनिक होते आतमधले जे सिटीमध्ये अडकले होते, त्यांचे खूप हाल सुरू झाले. खाण्याचे हाल सुरू झाले, पाण्याचे हाल सुरू झाले आणि त्यात तो हिवाळा होता डिसेंबरच्या आसपासचा, कडक थंडी, त्याच्यामध्ये बर्फामध्ये असे पाय जातील इतकं बर्फ असायचं. अशा अननोन ठिकाणी या जर्मन सैनिकांची कोंडी झाली. जर्मन सैनिकांची कोंडी अशी झाली की त्यांना रसद पुन्हा पुरवणारे जे सर्व सप्लाय चेन्स होते त्या बंद झाल्यामुळं शेवटी जर्मन सपोर्ट जो आला तो फ्लाईट्सने आला. त्यांना लँडिंग करता येत नव्हतं, त्यांना ॲक्च्युली फिजिकली तिथं जाता येत नव्हतं, कारण सगळ्या बाजूनी जर्मन लोकांना सगळ्या बाजूनी रशियन लोकांनी घेरलं होतं आणि तो घेराव असा हळूहळू हळूहळू कमी होत होता. ती स्ट्रॅटेजी होती रशियन लोकांची की जर्मन लोकांना पूर्ण युद्धात पूर्णपणे नेस्तानाबूत करायचं आणि बरोबर त्या तंत्राप्रमाणे ते सक्सेसफुल होत होते. त्यावेळेस Hitler चे जे जनरल होते तिथले स्टॅलिनग्राडमध्ये, त्यांनी व्यवहारिकदृष्ट्या एकदम परफेक्ट डिसिजन घेतली की विनाकारण मनुष्य हत्या वाढवायची नाही, वाढू द्यायची नाही. जर्मन जर हरणार असतील तर हार स्वीकारायला हरकत नाही आणि जीव वाचवता येऊ शकतात. या मतानुसार त्या जनरलनी पहिल्या वेळेस जर्मन बाजूचा असं कोणी होता की त्यांनी हे पत्करली, काय शरणागती पत्करली, तेही Hitler च्या ऑर्डर्सच्या विरुद्ध जाऊन, कारण लढण्यात काही अर्थ नव्हता. आणि स्टालिनग्राड हे पूर्णपणे घेरलं गेलं होतं रशियन लोकांद्वारे. तर इतके हाल झाले आतमध्ये, तो तो घेराव होता की त्यांना एक एक थेंब ग्लास, एक एक ग्लास पाण्यासाठी तरसावं लागत होतं. जेवणाचा तर पत्ताच नव्हता. मग जर्मन जे एअरफोर्स म्हणतात त्याला, त्या जर्मन एअरफोर्सने त्यांना आकाशातून पाकिटं टाकले, सप्लाय, ब्लँकेट किंवा खाणं किंवा पाणी अशा गोष्टी. परंतु ते जास्त दिवस चाललं नाही. शेवटी लेनिनग्राडमध्ये जेवढे काही जवळजवळ 3 लाख जर्मन सैनिक होते, त्या घेरावामध्ये त्यांना अक्षरशः कित्येकजणं उपासमारीने मेले, कित्येकजणं थंडीने मेले, कित्येकजणं रोगराईने मेले आणि उरलेले जे होते शेवटी ते रशियन क्रोधाला बळी पडले, पकडले गेले. ते पकडल्या गेल्यानंतर त्यांना थाउजंड्स ऑफ किलोमीटर्स, कित्येक हजार किलोमीटर जिकडं सायबेरिया असतं, सायबेरियामध्ये म्हणजे जर्मनीने जे केलं तेच प्रकार आता रशियन लोकांनी त्यांच्या संगती केले. Camps, concentration camps, labour camps. म्हणजे सायबेरियामध्ये जर रेल्वे लाईन टाकायची, मग त्याच्यासाठी लेबर कुठलं वापरायचं? तर हे प्रिझनर्स ऑफ वॉर जे स्टॅलिनग्राडमध्ये पकडलेले गेले होते, जे नाझी, फक्त नाझीच नाहीत, तिथं जवळजवळ नंतर 2.5 लाख जे नाझींचे जे सहकारी होते रोमानियातले, 2.5 लाख सैनिक, त्यांचे मृतदेह देखील सापडले नंतर. म्हणजे 2.5 लाख रोमानियन सैनिक देखील मृत्यू पावले.
त्या केसमध्ये, त्या स्टालिनग्राडच्या वेळेत. इतका असा तो म्हणजे न सांगण्याइतका क्रूर, अमानवी असा तो प्रकार होता स्टालिनग्राडचा. पण त्याचं ऐतिहासिक महत्त्व असं झालं की तिथून युद्धाचे पारडे फिरले. जे Hitler ची घोडदौड होती, Hitler तोपर्यंत 90% युरोपवर कब्जा करून बसला होता. 90% युरोप तोपर्यंत Hitler च्या ताब्यात आला होता आणि फक्त 10% त्यामध्ये ग्रेट ब्रिटन आणि हा काही पार्ट हा बाकी होता. आणि त्यावेळेस ती पिछेहाट स्टॅलिनग्राडपासून Hitler ची पिछेहाट सुरू झाली. हा Hitler च्या दृष्टीने त्याच्यासाठी हा फार मोठा सेटबॅक होता, अनवॉन्टेड सेटबॅक होता. कारण ही जी पिछेहाट होती, शेवटी याचा जो अंत झाला तो Hitler च्या सुसाईडमध्ये झाला, नाझी जर्मनीचा पराभव होण्यामध्ये झाला, पूर्ण जे युरोपचं जे चित्र आहे ते बदलण्यामध्ये झाला. आणि जर झाला नसता स्टॅलिनग्राडमध्ये जर रशियन लोकांनी जे एक बहुत खूप चांगली एक स्ट्रॅटेजी वापरली की जर्मन सैनिकांना पुढे येऊ द्यायचं आणि मग असं त्यांना घेरायचं, सप्लाय लाईन तोडायची, हे जर त्यांनी केलं नसतं तर युरोपचं चित्र वर्ल्ड वॉर टूमध्ये भलतंच काही दिसायला बघायला मिळालं असतं. आणि त्या घेरावात शेवटी जवळजवळ 3 लाख सैनिक मेले. त्यांना शरणागती घेण्याची परवानगी देण्यात यावी अशी खूप अर्जंट संदेश जनरल जे होते त्यांनी पाठवले Hitler ला. पण Hitler शेवटपर्यंत ॲडामंट राहिला, शेवटपर्यंत नाही ह्या भूमिकेवर ठाम राहिला. त्याच्यामागं त्याचं जे लॉजिक होतं ते फार वाईट होतं की जर्मन लोक हे जगातले नंबर 1चे लोक आहेत आणि त्यांनी जर दुसऱ्या कमी प्रतीच्या वंशाच्या लोकांपुढं जर त्यांनी शरणागती पत्करली मग त्या अर्थ काय राहिला त्या जर्मन श्रेष्ठत्वाला, हे त्याचं लॉजिक होतं. ते लॉजिक चुकीचं होतं, कारण त्याच्या लॉजिकचे परिणाम त्याला नाही दुसऱ्यांना बघावं लागले. आणि परिणाम काय झाला मग, इतके लोक तिथं मेले, जे वाचले त्यांना युद्धकैदी बनवण्यात आलं, त्यांच्याकडून लेबर कॅम्प्समध्ये काम करून घेण्यात आलं. लेबर कॅम्पकडे वाटचाल करताना जे हजारो किलोमीटरचे त्यांची जी चालण्याची प्रोसेस होती त्याच्यामध्ये कित्येक जण तिथंच मेले, हाल हाल होऊन मेले. म्हणजे ते त्यांनी जे दुसऱ्यांसाठी केलं तेच त्यांना बघावं लागलं. विशेष याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्याच्या दरम्यान काही दिवसांनी, काही वर्षांनी, ज्यावेळेस काही महिन्यांनी तिथं ती राजवट बदलली, नाझी राजवट बदलली आणि एक डेमोक्रॅटिक सरकार तिथं आलं, त्या सरकारला ह्या अशा नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये असणाऱ्या युद्ध कैद्यांबद्दल काही विशेष प्रेम नव्हतं. कारण सरकार हे लोकशाही पद्धतीने आलं होतं.
आणि त्यावेळेस म्हणजे त्यांना कळलं की आपण ज्या राजवटीसाठी लढलो, ज्या राजवटीसाठी आपण एवढं काही केलं, जिच्यावर कदाचित आपला खूप भरोसा होता, ती कुठंच नाही. नाही, आता आमच्या देशात जर्मनीत असलेले जे लोक आहेत त्यांना आमच्याविषयी सहानुभूती नाही. तर खूप लोक तिथं मेले कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये. जे काही सुटून आले त्यांना काही विशेष welcome मिळालं नाही जर्मनीमध्ये कुठंच. मग त्यातले कित्येक जण परागंदा झाले परत, कित्येक जण अर्जेंटिनाला पळाले. तिथे एक बरेचसे पकडले गेले. जे काही वाचले ते कशा प्रकारचं आयुष्य जगले असतील तुम्ही कल्पना करू शकता. सतत लपून राहायचं, आयडेंटिटी बदलून राहायची, टांगती तलवार, कारण मोसाद प्रत्येकाच्या मागं होतं त्यानंतर. अशा प्रकारे जो सायबेरियातला जो सॉरी स्टालिनग्राडचा जो वेढा होता हा खूप युद्धामध्ये फेमस झाला, खूपच फेमस झाला. तिथून रशियन सैनिकांची आगेकूच सुरू झाली. हळूहळू करत रशियन सैनिक बर्लिनच्या दारावर येऊन पोचले. त्यावेळेस Hitler ने सुसाईड केला. त्याला कळलं की आता 24 तासात, 24 तासात 100% मला अटक होऊ शकते, माझे हालहाल होऊ शकतात, त्यापेक्षा स्वतः आपण स्वतःचा जीव घेतलेला बरा. त्यावेळेस त्याने त्याच्या फॉलोअर्सचा विचार नाही केला. त्याच्या पाठीमागं त्यांनी जे मोठं एक साम्राज्य तयार केलं होतं, त्यातले जे मनुष्य, जे त्यातले जे माणसं होते, त्याचे जे असिस्टंट्स होते, म्हणजे खालच्या लेवलचे, जे सैनिक लेवलचे वगैरे, त्यांचा त्याने विचार नाही केला. त्याने स्वतः सुसाईड केला. आणि पुढं काय झालं त्याच्या अनुयायाबद्दल, नाझी ऑफिसर्सबद्दल, सैनिकांबद्दल आपल्याला इतिहास माहीत आहे.